रसिका हो नमस्कार, मी श्रुतिका rohidas somwanshi. रामानंद कल्याण प्रस्तुत संत आणि लोककलावंतांची वाणी म्हणजेच ' Maharashtrachi lokgani' हा लोकसंगीताचा कार्यक्रम आपण शाहीर रामानंद या यूट्यूब चॅनलवर बघितलाच असेल. लोकसंगीताचा वारसा जपणाऱ्या या कार्यक्रमाला रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, देत आहात आणि त्यामुळंच आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की येत्या दहा जानेवारीपासून Maharashtrachi lokgani या कार्यक्रमाच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात होत आहे. प्रत्येक महिन्याच्या दहा, वीस आणि तीस तारखेला लोकसंगीतातील वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला आणि ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आजच शाहीर रामानंद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. आमच्या S R ROHI या यूट्यूब चॅनलकडून शाहीर रामानंद उगले, Shahir Kalyan Ugale आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.